हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पुन्हा एकदा एक 2 किलोचा केक पाहणार आहोत, तोही रसमलाई फ्लेवरचा. तर रसमलाई फ्लेवर म्हणजे कोणता की मी क्रशपासून रसमलाई केक बनवणार आहे, ओरिजिनल रसमलाईपासून नाही. तर आता जो केक आहे तो 2 किलोचा रसमलाई फ्लेवरचा आहे आणि थोडासा युनिक असा आहे. तर आता केक मी शुगर सिरपने सोक करते. जर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे दुधामध्ये थोडीशी साखर मिक्स करून दुधाने सोक केला तरी चालेल, केक आणखी टेस्टी होईल. पण सर्वांनाच तो आवडेल असं नाही, म्हणून मी शक्यतो शुगर सिरपने सोक करते. पण हां, जर समोरच्याने सांगितलं तर दुधानेही सोक करते. त्यानंतर थोडीशी क्रीम घेतलेली आहे आणि छान स्प्रेड केल्याच्या नंतर मोराचं मी मोराचं क्रश वापरते रसमलाई फ्लेवरचं. खूप छान टेस्ट आहे आणि एकदम टेस्टी केक होतो. तर आता केकचा बेस जो आहे तो मी 10 इंचाच्या टीनमध्ये 3 कप प्रीमिक्स आणि 6 इंचाच्या टीनमध्ये 1 कप प्रीमिक्स असं टोटल 4 कप प्रीमिक्स मी इथे यूज केलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर जवळपास 750 ते 800 ग्रॅम प्रीमिक्स, कारण आपण अर्धा किलो केकसाठी 200 ग्रॅम घेतो, म्हणजे ऑफकोर्स 2 किलोसाठी ते 800 ग्रॅम प्रीमिक्स होणार. आता इथे क्रीम म्हणाल तर जवळपास एक 600-700 ग्रॅम क्रीमसुद्धा इथे मी यूज केलेली आहे. आतल्या साईडने कमी क्रीम वापरायची जेव्हा आपण मोठे केक बनवतो किंवा 2 टियर 3 टियर बनवतो तेव्हा, कारण फिनिशिंगला एकतर क्रीम जाते आणि जेव्हा आपण केक एकमेकांच्या वरती अरेंज करतो तेव्हा ते खाली बसण्याचे वगैरे चान्सेस असतात किंवा खाली डेन्स वगैरे होतात, त्यामुळे. तर आता इथे बघा पुन्हा एकदा सेकंड लेअरसुद्धा मी इथे अरेंज केलेली आहे आणि पुन्हा क्रश वापरणार आहे. केक म्हणाल तर स्पेसर ठेवून हा केक बनवणार आहे. 2 वेगवेगळे केक मी बनवले. कस्टमरला देतानासुद्धा हे केक जे आहेत ते वेगवेगळे द्यायचे आणि त्यानंतर त्यांना अरेंज करायला सांगायचे किंवा आपण स्वतः जाऊन अरेंज करायचा. हा केक जो आहे ते मी स्वतः हॉलवरती जाऊन अरेंज केला होता. मोठा बड्डे होता हॉलवरती. केक 2 किलोचा सांगितला होता त्यांनी. आणि केकचे म्हणाल तर ॲक्च्युली रसमलाई फ्लेवर मी 700 रुपये किलोने देते, पण ह्यांना मी 600 रुपये किलोने 1200 केकचे आणि बाकी ऑदर अरेंज वगैरे करायचे मी 300 रुपये एक्स्ट्रा घेतले, म्हणजे 1500 रुपये एक्स्ट्रा घेतले आहेत. पुढे जाऊन पाहाल तर जो स्पेसर आहे तो इथे मी यूज केलेला आहे आणि तो अगदी अर्जंटली जाऊन मी घेऊन आली होती. स्पेसर मला जवळपास 400 की 450 रुपयांना बसला आहे. 6 इंच स्पेसरमध्ये सुद्धा साईज असतात, 6 इंच 8 इंच अशा, म्हणजे आपल्याला कोणत्या केकला यूज करायचा आहे किंवा तुम्हाला कोणती साईज पाहिजे त्यावरती डिपेंड करतं ते. पण मी म्हटलं की 6 इंचाचा बस होईल आणि सफिशियंट झाला. पुढे जाऊन तुम्ही बघालच. हा केक मी स्वतः हॉलवरती जाऊन अरेंज केला होता आणि केक त्यांची डिमांड सेम तशीच होती म्हणून मी सेम तसाच केक करून दिला. आणि स्पेसर मला थोडा कॉस्टली बसला आहे असं मला वाटते, पण तुम्ही मला कमेंट करून सांगा जर तुम्ही कुणी स्वतः घेतला असेल तर. मी स्वतःच परचेस केला, रेंटनेही मिळतो पण मी रेंटने न घेता स्वतःच घेतलेला आहे. आणि त्यामध्ये लाईटिंग वगैरे कशी अरेंज करायची किंवा तो केक मी तिथे जाऊन कसा अरेंज केला ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या इंस्टाग्रामला अपलोड केलेला आहे आणि ते शॉर्ट्सलासुद्धा मी लवकरच अपलोड करेन किंवा केलाही असेल, जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आणि स्पेसरमध्ये मी कशी लाईटिंग वगैरे ॲडजस्ट केली त्याचाही एक शॉर्ट व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ मी नक्कीच चॅनलवरती अपलोड करेन. तर आता पहिला तर आपण केक जो आहे तो पूर्ण क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेणार आहोत. त्यानंतर मी सेकंड सुद्धा घेतलेला आहे. आता हा दोन केक आहेत पण एकमेकांवरती अरेंज करायचे आहेत, पण ते मध्ये स्पेसर ठेवून करायचे आहेत. जो आपण 2 टियर 3 टियर करतो तसा नाही, दिसताना तो तसाच दिसेल पण अगदी डायरेक्टली आपण लगेचच नाही अरेंज करणार आहे. जेव्हा आपल्याला हॉलवरती अरेंज करायला जायचे तेव्हा सेपरेटली दोन केक घेऊन जायचे सेपरेट, आणि जे आपल्याला मटेरियल हवं आहे ते सोबत घेऊन जायचं आणि मग तिथे जाऊन आपण तो केक अरेंज करायचा आहे. तर आता इथे बघत असाल तर थोडंसं पुन्हा एकदा तिसरी लेअर आपल्याला ठेवायची आहे. थोडं रसमलाईचं क्रश मी वापरलेला आहे आणि खूप छान आहे, खूप सुंदर टेस्ट लागते या केकची. तर आता दोन्हीही केक छान अरेंज झालेले आहेत. मुलीचा बड्डे होता पण तरीही कस्टमरची डिमांड होती की आम्हाला थोडासा लाईट ब्ल्यू पाहिजे, म्हणजे ब्ल्यूच कलर पाहिजे, खूपही डार्क नाही, थोडासा लाईट असा ब्ल्यू कलर हवा आहे. त्याच्यामुळे मग मी क्रीममध्ये ब्ल्यू कलर मिक्स केला आणि या पद्धतीने डिझाईन बनवते. तर आता एक वेगळं स्क्रेपर आज मी वापरणार आहे आणि आपण जेव्हा एक स्क्रेपर घेतो तर 3 स्क्रेपरचा एक सेट मिळतो, त्यामधले सर्वात मोठं जे आहे तर ते मी यूज करणार आहे. खूप छान डिझाईन तयार होणार आहे. तर या पद्धतीने हा खालचा टियर आहे आणि बेस बॉक्स म्हणाल तर जवळपास 14 बाय 14 की 12 बाय 12चा हा बेस बॉक्स आहे. तुम्हाला जितक्या किलोचा केक बनवायचा तितक्या किलोचा बेस बॉक्स जरी शॉपवाल्याकडे घेतला म्हणजे केक मटेरियलवाल्याकडे तरी ते आरामात देतात. पण अर्धा किलोसाठी 8 बाय 8चा बेस आपण वापरतो आणि 1 किलोसाठी 10 बाय 10चा वापरतो. तर हा मी 12 बाय 12चा वापरलेला आहे, त्यामध्ये 14 बाय 14, 16 बाय 16सुद्धा येतात. तर या पद्धतीने बघा छान अशी फिनिशिंग आपल्याला प्लेन स्क्रेपरने करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे काही डेकोरेशन आहे तेही मी तुमच्याशी लवकरच शेअर करेन. तर आता एक स्क्रेपर इथे मी यूज करते, तर हे बघा या पद्धतीने. पण हां, याला थोडीशी क्रीम जी आहे ती साईडने जास्त लावावी लागते तरच त्याचा प्रॉपर शेप तयार होतो. तर आता खूप छान असा केक आपला रेडी होणार आहे. हाही मी फ्रीजमधून ठेवून देणार आहे. मध्येच काय होत होतं, ब्लर होत होतं काय मला माहीत नाही, पण बघा या पद्धतीने. आणि सेकंड टियरसुद्धा मी, पण हां मी हा अर्धा किलोच्या केकवरती उचलून घेतलेला आहे.
म्हटलं की तो छोटा होता जो छोट्या बेसवरती मी अगोदर बनवला होता, पण आता हा मी मोठ्या बेसवरती ट्रान्सफर करून ह्यालासुद्धा छान फिनिशिंग करते. हा 6 इंचाच्या टीनमध्ये मी बनवला आहे. टोटल केकची कॉस्ट मी घेतलेली आहे 1500 रुपये आणि जो स्पेसर मी वापरला होता तो त्यांच्याकडनं मी रिटर्न घेतला होता. आणि या पद्धतीने छान असा केक मी बनवून कस्टमरला दिला. कस्टमरचा फीडबॅकही चांगला आला, त्यांना केक आवडलाही. तर बघा या पद्धतीने छान अशी फिनिशिंग आपल्याला करायची आणि दोन्हीही केक व्यवस्थित आपल्याला डेकोरेटसुद्धा करायचे आहेत. डेकोरेशनसाठी मी थोडेसे फॉग बॉल किंवा बटरफ्लाय वगैरे असं वाव यूज केलं होतं, त्यांना तशा पद्धतीची त्यांची डिमांड होती म्हणून. तर आता छान फिनिशिंग करायची. जेव्हा आपण केक छान फिनिशिंग करतो तेव्हा खरंच छान दिसतात. माझं इंस्टाग्रामला ID आहे Dhanashri Cake's नावाने, तिकडे जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकता या केकचं मी कसं अरेंज केलेलं आहे ते मी डिटेलमध्ये तिथे एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि याही चॅनलवरती लवकरच अपलोड केला आहे की करेल, जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर बघा या पद्धतीने आणि फिनिशिंग किती सुंदर येते. थोडंसं उन्हाळ्यामध्ये केकला फिनिशिंगला प्रॉब्लेम येतो किंवा क्रीम फार मेल्ट होते, पण तरीही त्यातल्या त्यात खूप छान फिनिशिंग झालेली आहे. आणि बघा या पद्धतीने पुन्हा एकदा तेच स्क्रेपर मी वापरलेला आहे आणि तीनही बाजूनी वेगवेगळी डिझाईन इथे तयार होते. तीनही वेगवेगळ्या शेपच्या स्क्रेपर आहेत. आणि बघा या पद्धतीने आता पूर्ण केक आपला रेडी झाला आहे. ह्याला मी थोडंसं गोल्डन वर्क लावून घेतलेलं आहे. त्यानंतर काही पिंक कलरचे मी बटरफ्लाय लावले आहेत. माझ्याकडे ब्ल्यू कलरचे होते पण म्हटलं पिंक कलरचे छान दिसतील त्यावरती. आणि काही मी फक्त फ्रंट बाजूने जास्त करून वापरलेले आहेत, जास्त साईडला वापरले नाहीत, कारण आपला शक्यतो केकचा फ्रंट जो आहे तो पुढूनच छान दिसतो एकदम. आणि या पद्धतीने केक वरती नाव टाकलेलं आहे अन्वी, कट केलं होतं मी फॉन्डंटपासून. आणि काही फॉग बॉल आहेत तर ते सुद्धा इथे मी वापरणार आहे. तर त्या खूप छान डेकोरेट केल्यानंतर हा केक छान दिसतो एकदम. आणि बघा दुसराही मी या पद्धतीने डेकोरेट केलेला आहे पूर्ण. दोन्हीही केक अशा पद्धतीने डेकोरेट करून सेपरेटली मी पॅक करून हॉलवरती घेऊन गेले आणि तिथे त्यांना तो अरेंज करून दिला. कसा हे तुम्ही बघू शकता, तुमच्यासमोर आहे. डिटेल मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे आणि तो जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तर अन्वी